आता आपल्याला नाश्ता करायचा. सकाळच्या नाश्त्याला झटपट काय होईल बरं, तर आपण कोबीचं थालीपीठ करू. आता चला आपण थालीपीठाचं साहित्य बघूया. आता आपण काय घेतलं, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, हे तांदळाचं पीठ. आता मिरची, मीठ, हळद, ओवा आणि हिंग हे आणि कोबी हे सगळं साहित्य एकजागी करून आणि पीठ मळायचं. हे गव्हाचं पीठ घेतलं, हे ज्वारीचं पीठ घेतलंय, हे डाळीचं पीठ घेतलंय, हे तांदळाचं पीठ घेतलंय, हे दोन्ही चारी पीठ घेतलेत. आता आपण त्यातमध्ये मिरची टाकूया. मिरची टाकली, आता हळद टाकूया. हळद टाकली, मीठ टाकू. आता आपल्याला ओवा टाकते, आपण हिंग टाकूया. आता हा थोडासा बारीक चिरलेला कोबी काढूया त्यातली. हे सगळं काढून मळून घेऊ पाणी टाकून. हे आता सगळं मळून झालेलं आहे, हे सगळं एकजीव केलेलं आहे. आता हे आपला छोटासा रुमाल हे ताटात असायचा, हे असं पाणी शिपडायचं थोडं. आणि आता हे आपण हे असा एवढा गोळा घ्यायचा आणि थालपीठ आता इथं असं थापायचं. हे अगदी दोन्ही चारी पीठ, गव्हाचं, तांदळाचं, ज्वारीचं, डाळीचं, त्यात कोबी, त्यात कोथिंबीर, मीठ, मिरची, ओवा सगळं टाकलेलं आहे आता त्यात. हे आता आपण तव्यावर टाकूया.
हा, आता चौकोन कडेने तेल सोडूया त्याला. थोडं छिद्रामध्ये सोडायचं. हे आता खमंग भाजलेलं येतं थालीपीठ. हा, हे थालीपीठ तयार झालेले येतं, अगदी चविष्ट. आणि त्याच्याबरोबर दही. तुम्ही करा, बनवा आणि खाऊन बघा.